2-4 दिवसापूर्वी आमचे राजू महाराज थोरे वारले, सर्वांना माहिती आहे. एकदम चांगला व्यक्ती गेला. सगळेच म्हणायचे वाईट झालं, वाईट झालं, वाईट झालं. मी म्हणलो बा वाईट झालं म्हणण्यापेक्षा त्याला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. त्याला एक 4 वर्षाची मुलगी आहे आणि एक 5 वर्षाचा मुलगा आहे. रडत बसण्यापेक्षा, शोक करण्यापेक्षा आपला मित्र आपल्यापासून हिरवला. प्रत्येकच महाराजांनी जर त्याला 2000, 5000, 10,000, 20,000ची मदत केली तर मला तरी वाटतं रडण्यापेक्षा खरी श्रद्धांजली म्हणजे त्याच्या पोरीला आणि पोराला मदत करणे. महाराज खरंच सांगतो तुम्हाला. आता 29 तारखेला त्यांच्या तेरवीचा कार्यक्रम आहे. मी सर्वच माझ्या महाराज मंडळीला विनंती करतो, आपण लोक रात्रंदिवस रोडवर आहे, आपण लोक रात्रंदिवस रोडवर आहे. आणि कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा. आपला एखादा महाराज संकटात असला त्यावेळेस वाद सोडून द्या आणि त्याला जवळ घ्या आणि त्याला मदत करा. बाकीचे लोक तर आपलं वाईट करण्यासाठी रात्रंदिवसच प्रयत्न करतात, पण आपल्या सर्व लोकांनी जर एकत्रित येऊन त्याला मदत केली, दुःखामध्ये जर तुम्ही एखाद्याच्या सोबत उभे राहिले ना महाराज, तर जीवनभर त्याच्यापेक्षा जास्त दुसरं पुण्यच नाहीये. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कारण या जगात तुम्ही एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा की तुम्हाला भेटायला राम आला पाहिजे. शबरीसारखं पुण्य तुम्हाला आणि मला जमणार? मग तुम्ही एवढं पाप करा, आता म्हणतील लोक जीवा जीवाला बा थोडासा. तुम्ही एवढं पाप करा, एवढं पाप करा की तुम्हाला मारायला सुद्धा रामच आला पाहिजे. पण तुमचं आणि माझं असं झालं, धोबी का कुत्ता ना घर का ना घाटका. संसार करावं तर वित्त नाही, परमार्थ करावं तर चित्त नाही. संसार करायला जावं तर तिथं वित्त नाहीये आणि परमार्थात चित्त नाहीये. आणि परमार्थ असं सांगितलं की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी. आणि संसारात जर वित्त नसेल तर लोक तुम्हाला जे हरवी निघालत महाराज. धनवंता लागी सर्व मान्यता आहे, सब पैसे के भाई दिल का साथी कोई नाही. धर्म अर्थ काम मोक्ष, त्यामधला दुसरा पुरुषार्थ अर्थ आहे. कोणता आहे? म्हणून होईल तोपर्यंत अर्थाचा माणसानं थोडंसं मजबूतीकरण चांगलं केलं पाहिजे. कारण की लोक नुसतं म्हणू शकतात तुम्ही आवाजाचे जादूगार आहे. कोरोनाच्या काळात एका नाही फोन पे केलं नाही, एका नाही गुगल पे केलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये वाईट वाटतं महाराज मला काही गोष्टी. कोरोनाच्या काळामध्ये तमासगिरांना सुद्धा 5-5 हजार रुपये भेटले महाराज. ते कलाकार आहे म्हणून त्यांना 5-5 हजार रुपये सरकारने दिलं. अरे जे रात्रंदिवस लेकरा बाळायचा विचार करत नाही, संसाराचा विचार करत नाही, कुटुंबाचा विचार करत नाही, रात्रंदिवस या समाजाला संघटित ठेवण्यासाठी प्रयत्न करतात, रात्रंदिवस या तरुणांना योग्य मार्गदर्शन करतात, त्या महाराष्ट्रातल्या कोणत्याच गायकाला ना कोणत्या कीर्तनकाराला ना कोणत्या पखवाजाला मानधन भेटलं महाराज त्या काळामध्ये. मी खरं सांगू का तुम्हाला, काही गोष्टी खूप चुकीच्या झालेल्या, पण जाऊ द्या, तो काही आपला विषय. म्हणून धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. जन हे खाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे नाही कोणी, अंत हे काळीचे नाही कोणी.
जन हे
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे नाही कोणी. जोपर्यंत चलती तोपर्यंत लोक तुमच्या मागं पुढे, जोपर्यंत तुमचा आवाज चांगला आहे तोपर्यंत म्हणतील लोक तुमचा. अरे मी त्याही दिवशी दरकवाडीच्या कीर्तनाला जगन्नाथ अण्णाच्या पुण्यतिथीला मी बोलून गेलो. आमच्यासारख्या शंभड्या सुमड्या कीर्तन करायचं काय घेऊन बसले महाराज? ज्या जगन्नाथ अण्णाचं कीर्तन ऐकण्यासाठी 2-2 तास अगोदर कीर्तनकार लोक येऊन बसत होते पैठणच्या वाळवंटामध्ये, त्या जगन्नाथ अण्णाला ज्यावेळेस अन्ननलिकेचा कॅन्सर झाला आणि त्यांचं बोलणं बंद झालं ना महाराज, बाहेरचे सोडून द्यावं, घरचे बी लवकर जवळ गेले नाही. म्हणून माझी विनंती तुम्हाला, सावध व्हा गड्यानो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
100 गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. प्रमाण देतो तुम्हाला, संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी, तेथे रामनाम होईल श्रवण घडेल भोजन उच्चिष्टाचे. अरे वाल्ह्या कोळ्यासारख्या व्यक्ती जर या देशाचा आद्य कवी होऊ शकतो, हे फक्त संतामुळंच. आजामेळ्याचा उद्धार झालाय संतामुळंच. जेवढे काही लोक सुधारले ना महाराज, ते संतामुळे. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, जीवनात होईल तोपर्यंत संतांच्या स्वाधीन जा. अरे ज्ञानोबरायची संगत रेड्याने केली तर रेड्याची समाधी झाली हो महाराज. ज्ञानोबरायची संगत भिंतीने केली तर प्रदक्षिणा करत असताना भिंतीचं दर्शन घेतल्याशिवाय प्रदक्षिणा पूर्ण होत नाही. ज्ञानोबरायची संगत फक्त पालखीमधल्या घोड्यांनी केली तर दररोजचे 2 लाख लोक त्या घोड्याचं दर्शन घेतात महाराज. मग देवाला विनंती करा, देवा तुला जर मला घोडं करायचं ना घोडंच कर, पण एका